सांगा बरं, आज काय आहे? आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. मातृभाषा म्हणजे काय? आपली मातृभाषा कोणती आहे बरं? मराठी. मग ही मातृभाषा आज आपण 21 फेब्रुवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करत आहोत? बघा, त्याच्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा घेणार आहोत. छान दिसते का चित्र? काय दिसतंय रे चित्रात? काय दिसतंय बरं? हा हा, आई काय करतीये? मुलाला काय करतीये? वाचायला शिकवतीये. बघा, आणि कशामधून शिकवतीये रे? पुस्तकच आहे, पण त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं दिसतंय. ABCD आहे का क ख ग घ आहे? म्हणजे मराठीतून लिहिलेलं आहे का इंग्रजीमधून लिहिलंय? मराठीमधून लिहिलंय. म्हणजे आजचं हे छानसं असं बोलकं चित्र आपल्याला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाचं महत्त्व सांगतं बघा. आणि त्याविषयी आज आपण छान माहिती पाहणार आहोत आणि त्याविषयी सविस्तर चर्चा पण करणार आहोत. करणार आहोत.